नमस्कार आणि महत्त्वाच्या बातम्या पाहूया. राळेगाव येथे पत्रकार संरक्षण समिती नवीन कार्यकारिणी निवड करण्यात आली आहे. पत्रकारांच्या हक्कांसाठी सातत्याने सक्रिय असलेल्या पत्रकार संरक्षण समिती राळेगाव व कळंब तालुक्याच्या नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली आहे. पत्रकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे. तर जिल्हा सहसचिव कविता दुर्वे यांना पदभार देण्यात आला आहे. राळेगाव तालुका अध्यक्षपदी विशाल मासुरकर, उपाध्यक्षपदी कैलास कोडापे, सचिवपदी जितेंद्र खोडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर कळंब तालुका अध्यक्षपदी वीरेंद्र चव्हाण, उपाध्यक्षपदी निश्चल गौर व सचिवपदी पवन जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच सर्व पत्रकार बांधवांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की मागील तेरा वर्षापासून संरक्षण समितीने अनेक आयोजन केले असून पत्रकारांच्या सन्मानासाठी सतत कार्यरत राहिली आहे. अडचणीमध्ये सापडलेल्या पत्रकारांसाठी धावून जाणारी ही संघटना आहे असं सुद्धा ते म्हणाले. कार्यक्रमात अध्यक्ष भाषण करताना तालुका उपाध्यक्ष कैलास कोडापे यांनी सांगितले की पत्रकार संरक्षण समिती ही संघटना नसून पत्रकारांचे एक कुटुंब आहे. कुठल्याही पत्रकारावर अन्याय झाल्यास आम्ही गप्प बसणार नाही. कोणताही गट पक्ष न पाहता पत्रकारांच्या पाठीशी उभे राहणे हेच आमचं ध्येय आहे. नवीन पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत परिचय देऊन व्यक्त करत संघटनेच्या कामात जबाबदारीने योगदान देणारे आश्वासन दिले. यावेळी नितेश क्षीरसागर, रजत चांदेकर, अमोल राऊत, नरेश राऊत, सुनील करडे, विवेक कुमरे, मनोज जुमनाके, रवी चरडे, कृष्णा पत्रीवार व अन्य पत्रकार यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार संरक्षण समिती संघटनेचे राळेगाव तालुका उपाध्यक्ष कैलास कोडापे तर आभार प्रदर्शन जिल्हा सहसचिव कविता धुर्वे यांनी केले. Jwaladeep News साठी नरेश राऊत, यवतमाळ.